जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आजची सुरुवात झाली बघा, सकाळचं 9:30 वाजले. तर इकडे बघा, आई आणली सकाळी भाजी बघा, हिरवगार मेथीची भाजी आणि टमाटे. इकडे दारावर चालू होतं. तिकडे बघा, किचनमध्ये आई पूजा करायला लागली. इकडे सोनाली बघा, मला डबा बांधून देते. Good morning madam. आवाज नाही आला. इकडे बघा, आमची मोठी मॅडम. Good morning. हां, असं पाहिजे. तर इकडे बघा मित्रांनो, इकडे पूजा चालू आहे. इकडे बघा, आई पप्पा सिरसलला गेलते, तर तिथने आणले ते बघा हे खेळणी. ते इथं देवासमोर ठेवून पूजा करतात. इकडे असं देवघर. तर इकडे बघा, नारळाचं कोंब आलं बघा इकडे देवऱ्यावरचं. कुठं कुठं गडबड गडबड, हं? तर त्यांचं गडबड मीच गडबड करतो मित्रांनो. त्यांच्या कामात मध्ये मी डिस्टर्ब व्हायला लागले. हे बघा, सकाळचं अशा प्रकारे काम चालू असतं सगळं, आपापल्या कामात व्यस्त आणि मी व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त. इकडे बघा, सोनाली डबा बांधून दिली. चला मग आता मित्रांनो, निघू दुकानी. तर मित्रांनो बघा, आलोय दुकानात. तिकडे बघा, सगळं आवरून आवरावरी झालेलं आहे, साफसफाई वगैरे. तर मस्तपैकी आता उदबत्ती लावली देवाजवळ. हे बघा, देवपूजा झाली आहे. तर बघा, इकडं तुम्हाला व्हिडिओ काढतोय की बघा, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे इकडे बघा. आता ऊन दिसत असेल तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे ऊन पडलेलं आहे. तर चला, असंच कंटिन्यू करा व्हिडिओ मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आज लवकर आलो घरी.
तर इकडे बघा, आज आले आमची ताई बघा. इकडे विलास बसलाय, माझी मोठी ताई बघा इथे. काय म्हणतो अजून?
काय नाही बाबा, खूप दिवसांनी भेटावं वाटलं भावाला म्हणून आले.
तर इकडे बघा, आई पायाला पट्टी बांधते. तर चालू आहे काम आपापले सगळ्यांचे. तर दोन शब्द बोला अजून, काय म्हणता?
काय नाही, खूप दिवस झालं भावाची आठवण येत होती. भाऊ आता नवीन लग्न झालंय, संसारात बिझी, वेळ नाही.
झाले का? जुनं झालं की लग्न?
मीच वेळ काढून आले भावाला भेटायला.
तर वैशू वैभवला सोडून आली तू एकटी आज?
नाही, मी ऑफिसला गेलते, तसंच इकडे आले.
हा, इकडे, बरं. मग मी येतो मग उद्या.
हा, तू ये उद्या निवांत नाश्त्याला या.
तिकडे.
आप्पे करणार आहे मी खायला.
हो का? चला मग जाऊ आज. चला मित्रांनो, आज मुक्काम जातो ताईकडे मग आप्पे खायला.
वाटायचं त्याला.
इकडे बघा, सोनाली काय करायला लागली अजून. हा मॅडम.
काय बोला.
काय म्हणतो?
काय नाही, चला पाणीपुरी खाऊ.
तर चल मित्रांनो, थोडं आज म्हणलं येताना थोडं तोंडाला चव आली, म्हणजे काहीतरी चटका पटका खावं म्हणलं, तर मग पाणीपुरी घेऊन आलो बघ इकडे. आता सोनाली पाणीपुरी देते खायला.